रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5, 5:30 वाजले. तर मळ्यात आली होती मी आमच्या शेतातल्या घरात. तर इथं आज रूम खाली केलं मी, हे पूर्ण पूर्ण खाली केलं बरं का. हे मटका ते आहे पाण्याचं, तर ते लोकांना ठेवायचं असेल तर ठेवतील ते, नाही तर जाऊ द्या, देतील बाहेर टाकून. तर असं पूर्ण रॅक बीक सगळं खाली केलं आहे. पूर्ण माळे वेळे सगळे खाली केले बरं का. हे बघा, माझं देवघर पण पूर्ण रिकामं झालं आहे. तर एकदम कसं तरी वाटतं आहे ते देवघर मोकळं झालं पूर्ण. किती छान देवघर बांधलेलं होतं बघा मी. आणि मला तिथं जिथं राहायला गेले ना मी, तिथं मला देवघराची सोय नाही झाली अजून माझीवाली. खूप म्हणजे खूप असं कसं तरी वाटतं, इतकं भारी बनवलं ते बघा गेट. जे छोटं नातूमध्ये जायचं ना, त्रास द्यायचा देवांना, वडताड करायचा, तर असं गेट बनवून घेतलं तर मी. असं मस्त POP करून पडदा लावून असं भारी देवघर बनवलेलं होतं मी. पण आता काय, हे बघा, 4 रूम होते ना इथं, तर हे एका रूममध्ये माझा सगळा पसारा ठेवून दिला, कारण तिथं पण ते 4 रूम आहे, पण काही जागा पुरत नाही मला. हे बघा, इथं सगळं पसारा तसंच ठेवला आहे मी, भरपूर पसारा काढून ठेवला आहे इथंच. हे बघा, तर सगळं भांड्याची रॅक तिथं ते किचन ट्रॉली आहे, त्याच्यामुळं काही भांड्याची रॅक नाही नेते आता मी तिकडं, इथंच ठेवते आहे. बघा, मशीन मग इथंच पडली आहे, धान्याच्या कोठ्या, सगळं पसारा इथंच पडला आहे माझा. तर असं मस्त असं सगळं म्हणजे पसाराचे सगळं इथं आता दिलं आहे. आता घर खाली करून आता हे 3 रूम आहे ना इकडचे, हे दुसऱ्याला दिले भाड्याने. अजून हा फॅन राहिला आहे काढायचा इथला. ते 3 रूम दिले दुसऱ्याला भाड्याने. आणि हे बघा, हे कपाट न्यायचं आहे अजून, पण आता ना रस्तेच नाही चांगले कपाट न्यायला, खूप रस्ते खराब आहे आमच्यावाले. हे केवढं कपाट आहे बघा, त्याला 4 माणसं लागत आहे उचलायला. पूर्ण रूम खाली झालं आहे. आता हे देऊन टाकले भाड्याने दोन्ही पण, शेजारचं पत्र्याचं पण दिलं आणि हे पण दिलं. तर असं मस्त शेजारचे लोकं पण आले राहायला, ते पण सामान वाहत आहे अजून. हे बघा, त्यांचं पण सामान येऊन पडलं आहे इथं.
सगळं. आज आमचं आवरायचं होतं ना, त्याच्यामुळं त्यांचं सामान बाहेरच ठेवलं होतं त्यांनी. तर ठेवणार आहे ते. कडी लावून घेतली मी दरवाजाला. ती इथं इथं येत आहे राहायला आता ते या घरात. मस्त असे त्यांनी सर्व सामान आणून ठेवलं आहे. आज रविवार होता ना, त्यांचं पण पसारा खूप होता, तर आणून ठेवला आहे काही. तर ते इकडं राहणार आहे. एक एक खटलं इकडं राहणार आहे, एक इकडं राहणार आहे. दोन्ही पण रिकामी झाले आता, काही टेन्शन नाही. नाही नाही म्हणता इतका पसारा होता, एवढा पसारा, बापरे, खूप पसारा होता. तरी अजून फरच्या पुसायच्या राहून गेले बरं का. बाकी सगळं आवरून दिलं, फरच्या पुसायच्या राहून गेल्या. आता त्या उद्या देऊ म्हटलं पुसून आल्यावर, त्यांच्या ताब्यात द्यायच्या आधी देऊ पुसून घेऊ म्हटलं घर. आता लय वेळ झाला, उद्या देऊ पुसून. बघा आता थोडं बरं वाटतंय बरं का. एवढं मोठं घरं सोडून गेलो होतो आम्ही आणि कोणीच राहत नव्हतं इथं, कसं तरी वाटायचं, इतकं लोकांना घरं नाही राहायला, गरीब तुकड्यांना. आणि आपण एवढा मोठा बंगला वाऱ्यावर सोडून गेलो होतो. मग एक महिना झाला तसं बंद बंद होता. पण भाडेकरू स्वतःहून बोलले आम्हाला द्या म्हणे हे घरं. मग म्हटलं चालेल, मग देऊन टाकले आम्ही. आम्ही काही एवढं भाडं नाही घेतलं बरं का या घरांचं. आम्ही म्हटलं बा आपल्याला भाडं नसलं तर, म्हणजे कमी भाडं असलं तरी चालेल, फक्त आपल्या घराचे व्यवस्थित राहतील, ठेप राहील, बाहेर पण झाडझूड राहील, घरामध्ये दिवाबत्ती लागल. आणि ते बंद बंद घर म्हटल्यावर कसं चांगलं नाही वाटत ना एकदम असं एकट्या माळा, म्हणजे मग आपल्याला पण शेतात यावं जावं लागेल, तर ते बंद घरं पाहून कसं वाटेल. त्याच्यामुळं म्हटलं आपल्याला कमी भाडं का होत नाही, पण आहे ना भाड्याने देऊन टाकू आपण हे घरं. तर मग दिलं आहे भाड्याने बरं का आम्ही. आणि मस्त आता घरात दिवाबत्ती पण लागल आणि व्यवस्थित राहील, बाहेर झाडझूड राहील, बाहेरची साफसफाई राहील, घरातली पण साफसफाई राहील. म्हणजे आपल्याला जास्त काही टेन्शन राहणार नाही. बरेच लोक असे घरं बांधून भाड्याने देतात, मग काही ते टेन्शन थोडी घेतात. पण मग आपल्याला ते भाड्याचं नव्हतं काही टेन्शन, पण घरात दिवाबत्ती लागणं हे खूप गरजेचं होतं आपल्याला. का का आपण एवढं मेहनतीने घर बांधलं आणि त्याला कायमची कुलूप लावून ठेवायची म्हटल्यावर त्याच्यात दिवा नाही, बत्ती नाही, आणि मग ते कसं तरी वाटायचं जीवाला, एवढं मोठं घर मोकळं सोडून गेलो आपण. म्हणून मग म्हणजे आता चांगलं वाटतं आहे, भाडेकरू भेटलं आहे आम्हाला तर. बघा इतकं तर माझं इथं आहे बघा, इतकं मोठं किचन होतं असं याला आकाराचं. आणि मला तिथं इथं पण अशी छोटीशी मस्त रॅक होती, इकडं पण होती. आणि तिथं मला एवढं किचन नाही मिळालं बरं का. एवढे पैसे देऊन बी एवढं किचन मिळालं नाही मनासारखं. छोटंसं किचन आहे तिथं माझं, इथं मोठं किचन आहे माझं.
म्हणजे इथं सगळं मी म्हणजे असं बनवून घेतलं होतं ना मी घरच्यासारखं, प्रत्येक गोष्ट घरच्यासारखी बनवून घेतली होती आपल्याला इथं स्वतः राहायचं म्हणून. तसं तिथं कसं आता आपण रेडीमेड घेतलं, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार बनवेल राहत्या घरं. असं मस्त असं घर बरं होतं. तर असं सगळं सामान आता आम्ही घेऊन जातो इथून. आणि ही राधाकृष्णाची मूर्त आहे, खूप आवडती मला पण. मग मी म्हटलं आपण घर सोडून चाललो आहे तर एवढी राधाकृष्णाची मूर्ती तरी घरात राहू देऊ, सगळंच कसं काय बंद करून जायचं नाही का म्हणजे घेऊन जायचं आपण. तर मग तेवढं ठेवली आहे आता. बघा कसं वाटतं माझा व्हिडिओ. व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.